हाय फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगमध्ये असणार आहे गुड न्यूज. तर ती गुड न्यूज काय आहे तर मी तुम्हाला सांगतेच, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता मला जायचं आहे जालन्याला. तर बघा, जालन्याला जाण्यासाठी मी झालेली आहे रेडी. तर बघा, असं काही सिम्पलसा मेकअप केला. मला तर हा जो तुम्हाला सिम्पल वाटत असेल पण मला जास्त ओव्हर वाटतो, कारण मी थोडी लिपस्टिक लावलेली आहे. पण जाऊ द्या, एखाद्या वेळेस चालतोच असं व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी थोडाफार मेकअप करायलाच पाहिजे. आणि तर चला मित्रांनो, आता ती गुड न्यूज खरंच खूप छान गुड न्यूज आहे. आणि चला मी तुम्हाला सांगते ती गुड न्यूज काय आहे. तर आता मी जालन्याला जायचं आहे आम्हाला. तर आता मामा वगैरे सगळे रेडी वगैरे झालो. आणि चला तुम्हाला माझा स्टुडिओ बघायचा होता ना, चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा आहे माझा छोटासा स्टुडिओ. बस एवढं जेवढं टेबल आहे ना एवढंच माझं स्टुडिओ आहे. आणि मला ड्रॉइंग काढायला खूप आवडतं. तर बघा, अशी काही मी ड्रॉइंग काढलेली आहे. मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली म्हणून. आणि हे बघा, इथे मी जगन्नाथ प्रभूचं पण चित्र काढलेलं आहे. तर बघा किती छान काढलेलं आहे. तर कमेंटमध्ये जय जगन्नाथ नक्की लिहा. तर चला, आता हे माझं कलर वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि स्टुडिओमध्ये माझ्या काही जास्त सामान नाही आहे, बस माझ्याकडे फोन आहे, फोनमध्येच एडिटिंग वगैरे करते. आणि स्टुडिओ हा तर तुम्ही म्हणत असाल काय काय शिवानी काय स्टुडिओ, याला स्टुडिओ म्हणतात का, पण माझ्यासाठी हा छोटासा स्टुडिओ आहे. बघा, याच्यामध्ये मी थोडंसं हे ट्रायपॉड लावून ठेवलेलं आहे. हा एक छोटा आहे, मोठा रील बनवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि माझ्या स्टुडिओला थोडं डेकोरेट करण्यासाठी मी इथं ड्रॉइंगसुद्धा काढलेली आहे. बघा, अशी काही ड्रॉइंग आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल की तुझ्या टेबलवर हे काय आहे स्टुडिओमध्ये, तरी आहे झेरॉक्सची मशीन. आता मी झाकून ठेवलेली आहे. बघा, झेरॉक्सची मशीन म्हणजे एमर्जन्सीमध्ये झेरॉक्स वगैरे काढायचे असले तर आम्ही घरीच काढून घेतो. तर असं काही स्टुडिओ आहे. आणि माझी रूम बघायची होती, तर चला मी तुम्हाला माझी रूम दाखवते. अरे मी सगळा पसारा पांगून ठेवलेला आहे, पण जाऊ द्या, नाही दाखवत आता सध्याच, कारण मी सगळा पसारा पसारा झालेला आहे. पण एवढा काही नाही आहे, सगळं साफसुथरं करून ठेवलेलं आहे. माझे कपडे वगैरे थोडे भिसकलेले आहे. बघा, असे काही मी चित्र वगैरे म्हणजे हा जे फुलपाखरू आहे म्हणजे बटरफ्लाय मस्त चिटकवले. आणि बघा, आमचे सोयाबीनसुद्धा घरामध्ये आलेली आहे. तर बघा, एवढे कट्टे झालेले आहे. आणि पण एक गंज राहिलेले आहे काढायचा, उपनेरमधून म्हणजे यंत्रामधून काढायचं राहिलेले आहे. आणि तो पण लवकरच काढून येईन घरामध्ये. तर हा एवढे कट्टे आहे, परत दुसऱ्या रूममध्ये सुद्धा आहे. तर आता ते तुम्हाला सध्याच नाही दाखवत मी. आणि जर तुम्हाला माझ्या पूर्ण घराचा होम टूर लागत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर चला आता मी जाते जालन्याला, खूप वेळ झालेला आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही जात आहे जालन्याला. हे बघा, सगळं काही रेडी वगैरे झाले आणि थोडं आता तर खूप जास्त लेट झालेलं आहे आम्हाला. तर मित्रांनो, आता मी आलेले आहे जालन्याला आणि जालन्यामध्ये मी आले आहे घाटीला. तर हे बघू शकता, मी पहिल्यांदाच या हॉस्पिटलमध्ये आले. तर तुम्हाला मी हॉस्पिटलसुद्धा दाखवते सगळं. आणि चला तर मी काय गुड न्यूज आहे तर चला मी तुम्हाला सांगते. आणि काही जणांना कळलंच असेल की हॉस्पिटलमध्ये आली म्हणजे काहीतरी नवीन असेल, तर म्हणजे काय काहीतरी स्पेशल गोष्ट असेल, तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे सगळे मंडळी मंडळी बसलेले आहे. आणि चला तर गुड न्यूज काय आहे, तर मी आत्या झालेली आहे. तर चला हे बघू शकता, इथं बसलेले आहे वहिनी आणि इथं बसलेला आहे अविनाश दादा. हाय अविनाश दादा, कॉंग्रॅच्युलेशन. इकडे बघ.
धन्यवाद मित्रांनो, बघू शकता सर्व रजिस्टर आलेले.
इकडं आधी आलेला आहे, युवराज आलेला आहे आणि मी आत्या झाले. तर बघा, मी आले आहे बाळाला बघण्यासाठी. हा
आत्याची लवकर भेटायला आली.
मग आत्या लवकर नाही येणार. हा थोडा लेट झाला, पण आता काय आत्याजवळ सगळेजण होते ना, मामा पण होते. हा ना मामा?
हा मामा 100 मामा.
तर बघा,
मामाची लय परेशानी झाली पळ इकडं पळ तिकडं.
हा
पण चला, सुखरूप झालंय सगळं.
मग
आलेलं शिवानी ताई आपल्या भेटायला. ताई खूप खूप धन्यवाद. आता यायचंच होतं.
आत्या कोण येणार मग, आत्या आलीच. तर म्हणजे
सफरचंद घेऊन आलेली आहे.
ऍपल घेऊन आलेले आहे. पण हा मग आता पेशंटसाठी तेच नेतात ना, दुसरं काय आणणार आहे स्पेशल म्हणजे पेशंटसाठी?
सध्या सफरचंद लागला.
कमी साखरेचा करा घेऊन या आता उद्या.
कमी साखरेचा.
हा तिखट पदार्थ लागतो.
कमी साखरेचा करा.
तिखट नाही जमत आता.
काय मित्रांनो, तर मित्रांनो आम्हाला एक छोटंसं बाळ झालेले आहे. मित्रांनो, मुलगी झालेली आहे, म्हणजे आमच्या घरात लक्ष्मी आलेली आहे. आणि सकाळपासून बरेच जण कॉल्स मेसेज येतात. आणि आपले जालन्याचे रजिस्टर आदिराज युवराज आणि कॉमेडी कलाकार आहे आणि आपली शिवानी शेतकरी कन्या आहे. तर आता एक मिनिट आदिराज बोलून, युवराज बोलून आणि शिवानी
तर मित्रांनो, बोल बोल नाही बोल.
एक मिनिट बोला बोला.
बोल आदिराज बोल, युवराज बोल, बोल.
एक मिनिट बोलायचं म्हणलं सगळ्याला 3-3 मिनिटं लागत, म्हणजे व्हिडिओ लय लांब होईल, त्याच्यामुळे मी 10 सेकंदातच बोलतो. अविनाश दादा व रुपाली ताई यांना मुलगी झालेली आहे आणि मी सफरचंद आणलेली आहे आणि सफरचंदनी तब्येत वाढते म्हणून अविनाश दादाची तब्येत वाढणे यासाठी मी सफरचंद दिलेले आहे.
मला आणलं
तर मित्रांनो, मी पण आलेलो आहे भेट द्यायला अविनाश दादा आणि रुपाली ताईला. मी पण सफरचंदच आणलेले आहे द्यायला खायसाठी बरं का. नात करते का, यावंच लागतंय भेट द्यायला.
दवाखान्यात.
बोला बोला.
मी पण सफरचंदच आणलेले आहे. जे जे सफरचंद दिसते ना ते मीच आणलेले आहे बरं का.
हा तर मित्रांनो,
तर मित्रांनो, सकाळपासून जे पण येत आहे भेटायला ते सगळेजण सफरचंदच घेऊन येऊ राहिले. अरे सफरचंद नका घेऊन येऊ.
त्याचं कारण म्हणजे काय आणि सगळ्याला भाषेत दाखवले कुठे भाषी.
भाषेत नाही तर मित्रांनो मेन कारण म्हणजे भाषेला आपल्या बाळाला, म्हणजे आमच्या बाळ यांच्या भाषी काहीची आत्या, तर बाळाला काचेमध्ये ठेवलेले, त्यामुळे भेटता येत नाही, म्हणजे मलाच भेटता येत नाही <laughs> यांना, बाकीच्या काय भेटता येणार नाही. आणि आता रुपये काही पाहायचं काम नाही महिनाभर, सफरचंद गोणी भरून आले.
गोणी भरून ते सफरचंद आले असतील माझ्याकडे.
महिन्याभरचं राशन आलेलं आहे.
आता नुसतं सफरचंदच खायचं काम आहे वहिनीला.
आमच्या सगळ्या रिश्ताला तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या. धन्यवाद.
आणि आमच्या सगळ्यांकडून कॉंग्रॅच्युलेशन.
थांब थांब थांब, अजून ते
मित्रांनो, आता आम्ही जात आहे घरी. तर अविनाश दादाने आम्हाला इथं खाऊ घातलेलं आहे पाणीपुरी. तर आता आम्ही इथं मस्त पाणीपुरी खाल्ली. आणि तर चला आता ते तिथं हॉटेलमध्ये थांबलेले आहे. आता काय म्हणते काय माहिती. तर सध्याच आम्ही मस्त चहा म्हणजे पाणीपुरी खाल्ली, एक नंबर होती. तर चला, ते बघा इकडं हॉटेल आहे. आले का? बघा असं काही जालना आहे आमचा. तिकडं माग आहे घाटी, हे आहे चमन. बघा तर आधी ते थांबलेले आहे समोर. ते बघा काय आता चहा घ्यायचा का? हा,
गाड्या.
हे बघा इथं बसलेलं आहे. हे आहे घुले दादा, सगळे तर माहितीच आहे आता बाकी सगळेचे.
10 ते 12 नंतर.
आणि हे आहे युवराजचे पप्पा. चला चहा घ्यायचा आहे आता.
हा, आता चहा घ्यायचा आणि तुम्हाला घरी पाठवते, म्हणजे उद्या तुम्ही
हा.
नाही, आम्हाला आता इथेच राहायचंय.
तुम्ही लक्ष्मी आलेली घालून राहिले.
मित्रांनो, ही लक्ष्मी आली म्हणजे जाऊ द्या, यांना चहा पाहिजे मी घरी जातो.
हा.
600 रुपयाला तर कंटिन्यू याला.
600 रुपये.
जर चहा अगोदर यांनी जर समजा जिलेबी खाऊ घातली तर आम्ही काही म्हणणार नाही बरं का.
600 करून टाका.
नाही, जिलेबी सांगितली अगोदर तर काही सांग काहीच नाही.
जिलेबी मित्रांनो, आपली बाळ काचच्या बाहेर आलेली जिलेबी काय त्यांना जेवू घालू.
आपल्या हॉटेल झालं.
हा, आपल्या हॉटेल टाकलं यांना डायरेक्ट काय खायचं तर का
तू हे मग वय आमच्या पाच.
ते बी आहे ना, व्हेज आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे.
हा? हा? हो का?
बरं, ठीक आहे, चालेल.
तर.